नमस्कार, Meena's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहेत वाफळवडे. मी त्यासाठी रात्री डाळ भिजू घातली होती आणि ती आत्ता पाण्यातून काढलेली आहे. ती मिक्सरच्या भांड्याला मी लावून घेते सगळी डाळ आणि त्याचे बनवायचे आहेत आपल्याला आज वाफळवडे. वाफळवड्यासाठी लागणारं साहित्य मी काय करणार आहे, अर्धा ते एक चमचा जिरी टाकणार आहे त्या हरभऱ्याच्या डाळीमध्ये भिजवलेल्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे, ते निसून घेतलेलं आहे. आणि हे काय करणार आहे, मी वाटून घेणार आहे. टाकून घेतलेली आहे आणि 7-8 पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहेत. आणि ते आता आपल्याला काय करायचंय, मिक्सरला फिरून घ्यायचंय. तोपर्यंत मी हा कांदा आपल्याला वाफळवड्याची भाजी करायची, त्याच्यासाठी मी भाजायला हे ठेवणार आहे. मी कांद्याची जाळी टाकलेली आहे प्रथम आणि त्याच्यावर हा कांदा टाकलेला आहे, त्याला मधून कट मारलेला आहे आणि गॅस चालू करून ते आपण हे करून घेऊया. आता मी काय करते, हे मिक्सरला वाटून घेते अगोदर. मिक्सरला वाटून घेतल्यानंतर खूप बारीक नाही हे करायचं, आपल्याला थोडंसं रवळच हे करायचंय. बारीक वाटून घेतलेलं आहे. मी ह्या भांड्यामध्ये काढून दाखवते तुम्हाला कसं झालेलं आहे हे. याच्यात आपण लसण आणि जिरी टाकून घेतली, बाकीचं दुसरं काहीच टाकलेलं नाहीये. आता याचे बनवायचे आहेत आपल्याला वाफळवडे. चला आता आपण काय करूया, वाफळवडे बनवून घेऊया. मी काय करते, हा पॅन टाकून गरम करायला ठेवलाय, गॅस चालू केलाय मी. आणि हा पॅन टाकून घेते आणि थोडं तेल टाकते त्याच्यावर. वाटणासाठी आपल्याला काय काय केलंय आपण, हा कांदा भाजून घेतलेला आहे. वाटणासाठी हा कांदा पण भाजलेला आहे. आता मी काय करते, टोमॅटो आणि खोबरं भाजून घेते. थोडंसं एक टोमॅटो आणि हे खोबऱ्याचे तुकडे. जाळी ठेवल्यामुळे इतकं छान खोबरं आणि कांदा भाजला जातो का नाही, हे पहा कांदा किती छान भाजलाय. तसंच खोबरं पण भाजलं जातं आणि टोमॅटो भाजलं जातं. आता मी काय करते, याचे वाफळवडे करून घेते.
त्याच्यात मी टाकली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे मी. त्याच्यात काही तिखट वगैरे नाही टाकणार, कारण की आपल्याला मसाला रस्सा बनवायचा आहे ना, त्याच्यामुळे अंदाजाने एक चमचा टाकलेला आहे मी. आणि थोडीशी हळदी टाकून घेते, हळदी आणि मीठ आणि कोथिंबीर टाकून घेतली आपण. आणि खोबरं पण मस्त भाजतंय आता. हे असं भाजले ना ह्या जाळीवर छान टेस्टी येते खोबऱ्याला सुद्धा आणि हे वाटणाला सुद्धा मस्त खोबरं. ते आता टोमॅटो भाजून घेते मी आणि मग आपण काय करू, वाटण बारीक करून घेऊ मिक्सरला. मी बाजूला ठेवते हे आणि आता वापळ वडे करून घेते. याच्यात आपण काही टाकले लसण आणि जिरी, हळदी, मीठ आणि कोथिंबीर. हे काही पाणी वगैरे टाकून घेतलेलं नाही, ती डाळ भिजवलेली आहे ना, डाळ तशीच आहे. फक्त आता हाताने वापळ वडे करून करायचे, त्याला काही तेलात वगैरे हे करायचे नाही, आपल्याला तळून घ्यायचे नाही, तर या पॅनवरच शालो फ्राय करून घ्यायचे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलंय आणि हे हातानेच टाकूया आपण वाफळ वडे. आता हे सगळे तेल वगैरे लावून घेऊया. तेल सुरुवातीला चिटकू नये म्हणून टाकावं लागतं जास्त जास्त, तरी एक छोटी पळी टाकली मी. आता सगळीकडे तेल लावून घेतले. आता मी याच्यात काय करते, असे छोटे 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 मीठ वगैरे मिक्स झाले चांगले. याच्यात तिखट मी याच्यात मुद्दाम टाकत नाही, याच्यात तिखट टाकलं ना मग त्या रशामध्ये मसाला राहतो ना, खूप तिखट लागतं. हे असे मिठातलेच करून घेते. आता असे छोटे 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 करून आपल्याला असे हे वापळवडे करून घ्यायचे. खूप बारीक नाही करायचे आणि खूप मोठे नाही करायचे, असे मीडियमच करायचे. असे मीडियम केले ना रशामध्ये छान हे होतात ते. असे सगळे मी काय करते आता हे वापळवडे करून घेते.
त्याला पाणी टाकायची गरजच पडत नाही. रात्रभर डाळ भिजून घेतली ना आपण तर मग त्याला तशीच वाटून घ्यायची. त्याच्यात पाणी राहतच आहे त्या डाळीमध्ये ना, पाण्याची गरज पडत नाही. आपल्याला वाटलं तर हे करायचं. कोथिंबीर पण जास्त नाही टाकली मी, थोडीच टाकली. जेव्हा भाजी ना, आता कसं हा पावसाळा चालू आहे ना, पावसाळ्या दिवसात बऱ्याच वेळेला भाजीच खूप हे होतं ना, मग त्यावेळेला आपण असे वापळवडे किंवा मग अशा कडधान्य वगैरे याच्या भाज्या करू शकतो. फुल गॅसवर जमत नाही, ते करपतात लगेच, त्याच्यामुळे ते दमाने होऊ द्यायचं.
रिचार्जला काही हे आहे काही?
या भांड्यामध्येच मी काय करणार आहे, हे वाटणाचं साहित्य हे करून घेणार आहे. तोपर्यंत माझं काय होतंय, हे खोबरं हे थोडंसं मी हे काळं काढून घेते, जास्त काय हे होतं मग ते असं थोडं थोडं जे जास्त भाजलेलं असतंय ना ते काढून घ्यायचं. सकाळची रेसिपी ही घाई असती सकाळी <laughs> तर आज मी व्हिडिओ काढायले तशा घाईमध्ये. नेमका सकाळी स्वयंपाक जास्त असतो आणि वेळ नसतो, तसे याच्यात मी ही रेसिपी म्हटलं बनवून घेऊया आपण. याचे काय करायचे, बारीक तुकडे कट करायचे खोबऱ्याचे. मी आता याच्यावरच करून घेते. चॉपर काही आता वेळेला मला सापडणार नाही आहे.
याच्यावर काही अवॉर्ड आहे का अवॉर्ड?
मिक्सरमध्ये बारीक वाटण काढून घ्यायचं.
अवॉर्ड आहे का? 197 किती दिवस दाखवतो? 70 दिवस दाखवतो.
इकडं आपलं टोमॅटो पण चांगलं हे होऊन निघतंय, ते भाजून निघतंय. याच मिक्सरच्या ते वाफळवडे काढले त्याच्यातच टाकून मी बारीक करून घेणार आहे. कांद्याचं पण वरचं हे साल काढून घ्यायचं. तोपर्यंत आपले हे कमी गॅसवर वडे पण होतात, खालीवर करावं लागतात त्याला. असं मुद्दाम आपल्याला असे थोडेसे हे चपटेच करायचे, जेणेकरून ते मधपर्यंत हे होतील.
खूप करपून द्यायचे नाही तर करपल्यावर टेस्ट वेगळी लागती, त्याच्यामुळं कमी गॅसवरच हे करायचे आपल्याला, हे वडे करून घ्यायचे. करपल्यावर टेस्टच बदलती त्याची खायला. याची रस्सा भाजी खूप छान होती. आमच्याकडे याला ना वापळ वडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. मी पलटून घेते सगळे. आपला तोपर्यंत टोमॅटो पण झाले, गॅस बंद करून घेऊया. कांदा टोमॅटो भाजायला इतकं छान आहे ना ती जाळी. मी आता ना याच्यावर भाजूनच घेत नाही, तव्यावर, त्याच्यावरच भाजून घेत असते. मस्त होत आहेत आता इकडं. हे पहा, कमी गॅसवर मस्त शालो फ्राय करून घ्यायचेत आपल्याला हे. मी काय करते, नवीन व्हिडिओ काढते त्याच्यामुळं ना <laughs> मला एवढं हे येत नाही आहे बरं का. आता हे काय करते मी, खोबरं अगोदर बारीक करून घेते, म्हणजे बारीक होतं ते वाटण्याचं आपलं सगळं साहित्य हे. बरं, कांदा टोमॅटो पण याच्यातच हे करून घेऊया आपण आता. टोमॅटो पण मी टोमॅटोचं साल काढून याच्यातच करून वाटून घेणार आहे ते. आणि त्यात थोडंसं काय करणार आहे मी, डाळीचं पीठ भाजून टाकणार आहे, म्हणून म्हणजे काय होतं ती ही मिळून येते. आता हे टोमॅटो पण मी ते याच्यातच टाकणार आहे, बारीक वाटून घेणार आहे. थोडं पाणी टाकून वाटून घेते मी. हे दोन्ही साईडनी सुद्धा आपले हे छान हे झालं. हे पहा, मस्त हे वापळवडे हे झाले. फुल गॅस केले की असे करपतात ते, त्याच्यामुळं फुल गॅस नाही करायचा. मस्त हे झाले ते.
हां, वैष्णव रेडीमिक्समधून बोलतो, गावडे मळ्यातून. हां, गावडे मळा, शिव चिदंबर मन, जोगदंड, जोगदंड. हो, ऑनलाईन बुकिंग केलेलं आहे.
आता आपल्याला फक्त काय करायचं आहे, रस्सा हे करून घ्यायचा आहे.
आज आज नाही यायचं ना? चालेल, उद्या पाठवा. हो हो, उद्या येतो. एकदा आले तर म्हणलं मग लगेच चक्कर होऊन जाते, डबल यायची गरज पडत नाही ना. हो.
झाले आपले हे वाफळवडे तयार. चला आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या वाफळवड्याच्या रशाची तयारी करायची आहे. इकडे हे सगळे वाफळवडे तयार झालेले आहेत. हे पहा मी काय केले, हे सगळे वाफळवडे तयार करून घेतलेले आहेत. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे 2-3 पळ्या तेल टाकलेले मी सुरुवातीला, ह्या 2 पळ्या ते 3 पळ्या टाकलेले अंदाजानुसार आपल्या रश्श्याच्या. आणि ही लसण आणि अद्रकची पेस्ट पण आहे करून ठेवलेली मी. त्याच्यात अगोदर काय करते, थोडीशी जिरी टाकून घेऊया. तेल गरम होतंय, थोडीशी जिरी मोहरी टाकून घेऊया. आता ह्या रश्श्यासाठी लागणारं आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे, हा काळा मसाला आहे, ही धनाची पावडर आहे, हळदी आहे, लाल तिखट आहे आणि मीठ आहे. आपल्याला ज्या ज्या वस्तू लागणार आहेत त्या त्या वस्तू आपण टाकूया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. हे वाफळवडे गरम गरम झाले ना, सॉस बरोबर पण खूप छान लागतात आणि रस्सा भाजी पण खूप छान होती. आता हे मस्त सॉस बरोबर आपल्याला खाता येतात. मी काय केलंय, थोडेसे सॉस बरोबर पण खायला ठेवलेले आणि मस्त हे सॉस बरोबर खायला, हे सॉस बरोबर खायला तयार झालेले. हे पहा. आणि आता हे रस्सा करून घेऊया आपण. तेल चांगलं गरम झालंय. हे वाटण पण मी करून घेतलंय. त्याच्यात वाटणामध्ये मी खोबरं, कांदा, टोमॅटो आणि थोडंसं डाळीचं पीठ मी काय केलं, भाजून याच्यात टाकलेलं आहे. हे झालं. आता हे रस्स्याचं वाटण झालेलं तयार. लाईट गेल्यामुळं मला थोड्या वेळ काय करावं लागलं, उकळीत पण कुटून घ्यावं लागलं, नंतर परत मिक्सरला फिरवलं मी.
तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यात आपण काय करूया, लसूणची पेस्ट टाकूया. आणि हा मी काळा मसाला आहे ना, हा मी काय करणार आहे, 1.5 चमचे टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि ही 1 चमचे धना पावडर आहे, ही 1 चमचे टाकून घेणार आहे. थोडीशी हळदी, जास्त काही साहित्य लागत नाही याला. मस्त हे झालं. आणि हे वाटणाचं पाणी मी याच्यात टाकून घेते. मस्त झालं हे वाटणाचं पाणी तयार. आपल्याला कसं आहे, जेवढा रस्सा लागतो ना तेवढा करायचा. आता आमची कसं 4 माणसं आहेत, त्याच्यामुळे मी काय करते, अर्धी कढई करते. आपल्या याच्यानुसार करून घ्यायचा. तिखट मिठाचं प्रमाण सुद्धा आपल्या घरगुती मसाल्याच्या हिशोबाने टाकायचं. आमचा कसं आहे, आमचा मसाला जो आहे ना तो मिरची वगैरे घातलेला आहे त्याच्यामध्ये, मसाला, खडा मसाला, मिरची, त्याच्यामुळे मी 1.5 चमचा तो टाकला आणि धना पावडर टाकलेली. पहा मस्त हे झाले. याचा रस्सा ह्याला चांगलं कडून द्यायचं. आणि याच्यात काय करायचं, आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे. एक आहे चमच्याच्या हिशोबाने 1 चमचा, पण मी हाताने टाकते, मला ना हाताचाच अंदाज येतो, सवय लागलेली, त्याच्यामुळं मी काय करते हातानेच टाकून घेते. झाला आपला आता हा चांगला रस्सा कडला ना, मस्त त्याच्यात हे वाफळवडे टाकायचे आणि खायला घ्यायचे. 5 ते 7 मिनिटं कडून द्यायचा रस्सा हा. मस्त हा रस्सा कडतोय. त्याच्यात काय करायचं, चांगली उकळी आली की हे वाफळवडे सोडून घ्यायचे आणि मग खायला घ्यायचे.
ही झालेली आहे आपली वाफळवड्याची भाजी तयार. हा का हा रस्सा आणि हे वाफळवडे खायला अगदी छान लागतात आणि टेस्टी लागतात. पाहू शकता तुम्ही कशी झाली तर हे पहा, मस्त झाली रस्सा भाजी. आणि हे झाले आपले वाफळवडे सॉस बरोबर खायला रेडी. मग सांगा कशी झाली भाजी आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला चालेल, धन्यवाद.